नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे नॅचरल पंचकृषी शेतकरी उत्पादक संघटना वाशी येथून 28 एक शेतकरी भेटीला आलेले आहेत आणि त्यांनी आम्ही बरेच बरेच तास चर्चा केली, पूर्ण शेत पाहिलं. तर आपण त्यांच्याशी बोलू आणि जाणून घेऊ की त्यांचा अनुभव कसा होता आणि त्यांना इथून काही मिळालं का आणि कसं वाटलं टोटल AllGanic Farmचं शेत पाहून. नमस्कार. आज नेमका सगळीकडे पाऊस चालू आहे आणि दाटीवाटीने आपण बसलो आहे. सर, तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
ॲक्च्युली इथं येऊन कारण की मी पण गेले 7 वर्ष झालं नैसर्गिक शेतीच करतो आहे आणि सुभाष पाळेकरांच्या गायडन्समध्ये मी बऱ्याच ॲक्टिव्हिटी पण केलेल्या आहेत, शेतकऱ्यांना एकत्रित केलं आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर ॲक्च्युली पिकवण्यापासून ते विकण्यापर्यंत एक कशी व्यवस्था असली पाहिजे आणि मार्केटनुसार आपण कसं पिकवलं पाहिजे आणि त्याचबरोबर या ठिकाणची एक नैसर्गिक व्यवस्था कशी डेव्हलप केली पाहिजे, पूर्णपणे ताळेबंद कसा आपण मेंटेन केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी इथं AllGanic Farmमध्ये आल्यानंतर मुक्तक दादा असतील किंवा ताई असतील त्यांच्या थ्रू आम्हाला हे बऱ्याच गोष्टी समजल्या आणि बऱ्याच गोष्टी आम्ही इथून शिकून जातो आहोत. हा आमचा सगळा नॅचरल पंचकृषी शेतकरी उत्पादक कंपनीचा हा ग्रुप आहे. सगळे नैसर्गिक शेती करणारे, ऑर्गॅनिक शेती करणारे, जैविक शेती करणारे, असे वेगवेगळ्या गोष्टी करणारे, वेगवेगळ्या पद्धती करणारे शेतकरी या ठिकाणी आहेत. आता इथून गेल्यानंतर पाहूयात आता ते कोणकोणत्या गोष्टी आत्मसात करतायत. परंतु इथं आल्यानंतर मी हे पाहिलं की मुक्तक दादांनी ॲक्च्युली सगळ्या गोष्टीमधून जे चांगलं आहे ते म्हणजे त्यांची हेरण्याची जी काही एक क्षमता आहे ती फार वेगळी आहे, विलक्षण आहे आणि त्यातून त्यांनी हे सगळं काही डेव्हलप केलेलं आहे. बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि मला माहिती आहे की आमचे जे काही शेतकरी आहेत हे पण याच्यातून एक चांगल्या प्रकारचा बोध घेऊन माती कशी टिकवली पाहिजे, त्याचबरोबर त्या ठिकाणची जैवविविधता कशी टिकवली पाहिजे ह्या पद्धतीनं लक्ष देतील. आणि साहजिकच याच्यातून मेन जी गोष्ट पाहिजे की याच्यातून रिटर्न जे पाहिजे तर ते रिटर्न देण्यासाठी सुद्धा जी काही विश्वासार्हता लागते ग्राहकामध्ये ती पण ते तयार करते.
ओके. मला पण तुमचा ग्रुप पाहून खूप छान वाटलं आणि तो एवढा छान ग्रुप जमवणं पण अवघड आहे आणि तुम्हाला खूप छान, खूप शुभेच्छा. तुमचा ग्रुप असाच मोठा करा आणि नॅचरल प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचवा. सर, तुम्हाला काय वाटलं तुम्ही?
ऑर्गॅनिक जे काही फार्म आहे हे फार्म मी व्हिडिओमध्ये बघायचो, मोबाईलमध्ये बघायचो, तर बघायचो की खरोखर काय आहे, शेती कशी करतात साहेब. आता अमेरिकून आलेत आणि इथं शेती करतायत, खूप कुतूहल वाटलं आणि त्या कुतूहलातून आम्ही इथं आलो की सेंद्रिय कसं काय शेती करतात हे बघण्यासाठी इथं आलो आणि खूप चांगलं वाटलं आम्हाला इथे येऊन, खूप चांगलं वाटलं.
धन्यवाद.
भेटून फार आनंद वाटला. म्हणजे काही पाळण्याविषयी बदकं पाळले, कोंबड्या, तुमच्या फार्मला बघून आनंद वाटला आणि उत्साहही वाढला. त्यात आणखीन तुम्ही जे घरच्यांचा सपोर्ट आहे त्याबद्दल आणखीन छान वाटलं.
हो, घरच्याच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही.
तुम्ही आमच्यासाठी असा अनमोल वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
या AllGanic Farmला भेट दिल्याबद्दल मला असा एक उत्साह आणि प्रेरणा मिळते की आयुष्यामध्ये यू टर्न घेतल्यानंतर जो स्ट्रगल असतो आणि जे काही नवीन निर्मिती असते क्रिएटिव्हिटी, तर क्रिएटिव्हिटी करण्यासाठी ज्या क्षमतांची गरज आहे त्या क्षमता आम्हाला इथं पुरेपूर समजल्या आणि आम्ही जे क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये आम्ही पुरेपूर ही उत्साह, हा प्रेरणा घेऊन आम्ही काम करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.
खरं तर इथे येऊन आम्हाला फार बरं वाटलं. हे काही फक्त म्हणण्यासाठी नाही, एका शेतामध्ये एका बेडवरती जेव्हा 14 किंवा 10 रोप एका ठिकाणी लावले जातात, हे खरोखरच एक अद्भुत आहे. मी तर पहिल्यांदाच बघतो. आणि विशेष म्हणजे हे उत्पन्न घेत असताना माणसाचं आयुष्य कसं वाढेल ही एक फार मोठी गोष्ट ते करत आहेत. आतापर्यंत आपण बरेच लोक माणसाचं आयुष्य वाढण्यासाठी प्रयत्न करतोय, पण सर माणसाच्या आयुष्यासोबत सोबत शेतीचं आयुष्य कसं वाढेल हे पण फार मोठं काम करत आहेत. त्यांची एनर्जी आणि त्यांच्या सर्व लोकांचा सपोर्ट हे पाहून फार प्रसन्न वाटलं आणि या कार्यासाठी आमच्या खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद. तुम्ही धुळ्याहून आलात ना?
हो, मी धुळ्याहून आलो.
आणि 2 वर्षापासून शेती सुरू केली?
2 वर्षापासून शेतीत उतरलोय.
होय.
मी जेव्हा शेतीत उतरलो, मला सगळे लोक हेच म्हणायचे, शेतीत काय, तू इतकं शिक्षण घेतलं, तिकडे जा, जॉब कर.
हं, हं,
ज्यांना हा प्रश्न पडतो ना, मी एवढंच म्हणेल, इथं या, बघा, मग तुम्हाला समजेल की शेतीत काय. जसं इथं आल्यावर मी बघितलं, एकाच बेडवर 14 प्रकारच्या भाज्या, जर आपण मंडप वगैरे टाकला तर त्याच्यात 6-6 भाज्या आपल्याला एकाच बेडवर करता येतात.
हं.
तर ज्याला हा प्रश्न पडतो त्यांनी खरंच इथे या आणि बघा, म्हणजे समजेल की शेतीत काय आहे, आपण काय मिळवू शकतो.
तुम्ही BSc करून शेती करायला घेतलं ना?
हो, मी BSc कम्प्युटर केलंय.
तर तुमच्यासारख्याच तरुणांनी शेतीत, अजून अजून तरुणांनी शेतीत यावं.
नक्कीच यावं, पण मी जे म्हणतोय ना, मी विदाऊट ट्रेनिंग शेतीत उतरलो. तुम्ही इथे या, ट्रेनिंग घ्या, मग शेतीत उतरा, मग हा प्रश्नच डोक्यात राहणार नाही की शेतीत काय आहे म्हणून. आणि हे ऑर्गॅनिक जे नाव आहे ते सरांनी करून दाखवले. प्रत्येक गोष्टीतून काहीतरी गेन करायचं म्हणजेच त्याला ऑर्गॅनिक आपण म्हणू, ते 100% खरं आहे.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.